Chandrapur जिल्हा परिषदेच्या सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांनी आज आंदोलन केले. जिल्हा परिषदेपुढे केलेल्या आंदोलनातून विविध प्रलंबित मागण्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधले गेले. सेवानिवृत्त शिक्षकांना निवड श्रेणीचा लाभ देण्याची मागणी प्राधान्याने पुढे रेटण्यात आली. तर सातव्या वेतन आयोगाच्या देय तरतुदी वंचित शिक्षकांना देण्यासाठी आंदोलक आग्रही होते. आंदोलन स्थळाला आमदार किशोर जोरगेवार यांनी हजेरी लावली. त्यांनी यासंदर्भात शिक्षकांपुढेच मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशी चर्चा करत प्रकरणे निकाली काढण्यासंदर्भात निर्देश दिले.
आम्ही जे सेवानिवृत्त झालेले जे आमचे शिक्षक बंधू, केंद्रप्रमुख आणि विस्तार अधिकारी आहेत, यांच्या ज्या समस्या आहेत ह्या बऱ्याच कालावधीपासून जिल्हा परिषदेकडे प्रलंबित आहेत. जर जिल्हा परिषदेने त्या मनावर घेतल्या तर अगदी 15 दिवसात सुटू शकतील. अशा ह्या समस्याही जवळपास 8-10 वर्षापासून रेंगाळत ठेवलेल्या आहेत. याला पूर्णतः प्रशासन हे निष्काळजीपणाचं लक्षणातून दिसून येत आहे. आमचे बांधव आज 90 वर्षापर्यंत, 100 वर्षापर्यंतचे सभासद असूनही आजच्या या धरणे कार्यक्रमाला त्यांना येण्याची जी पाळी आलेली आहे ही फक्त आपल्या CO साहेब, EO साहेब, लेखाधिकारी आणि सामान्य प्रशासन विभागांच्या म्हणजे निष्काळजीपणामुळे आलेली आहे. निवड श्रेणीचा जो प्रश्न आहे, जो जिल्हा परिषदेने मान्य केलेला आहे, पात्र ठरलेल्या लोकांमधले काही लोकांना त्यांनी दिला, परंतु उर्वरित लोकांना आम्ही देऊ शकत नाही असा प्रति उत्तर ते आम्हाला देत आहेत. योग्य योग्य पद्धतीने त्या निपटारा लावून आमच्या कोणत्याही सेवानिवृत्त बांधवांना पुन्हा अशी पाळी येऊ देऊ नये अशी आमची प्रशासनाला नम्र विनंती.